माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितला असेल की मी छान असं हेअर ऑइल बनवलेलं होतं. केसांच्या जेवढ्या काही आपल्या समस्या असतात ना त्याच्यावरती अत्यंत गुणकारी असं हेअर ऑइल मी तुम्हाला बनवून दाखवलेलं होतं. तुम्ही बनवला असेलच. तर हिवाळ्यामध्ये खूप असे आवळे आपल्याला मिळतात बघा, त्याचा पुरेपूर वापर तुम्ही करून घ्या आणि अशा प्रकारचं हेअर ऑइल तुम्ही बनवून ठेवा. खूप छान आहे हे हेअर ऑइल असं आहे ना ते. तर हेअर ऑइल बनवून झाल्यानंतर ज्याचा जो गाळ उरतो ना तर त्याचा मी पुरेपूर असा वापर करून घेतलेला आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता. तर तो गाळ होता ना तो मी मिक्सरमध्ये लावलेला होता, थोडंसं पाणी घातलं होतं त्याच्यामध्ये, मिक्सरमध्ये बारीक असं फिरवून घेतलेलं होतं. काही गाळ येतो ना त्याचा कपड्यामध्ये गाळून झाल्यानंतर असं, तर त्याच्यामध्ये जे बारीक पार्टिकल्स असतात ना, कण असतात बघा, आपण जे ऑइल बनवलं होतं ना त्याच्या, तर ते अशा पद्धतीने तुम्ही केला ना तर त्याच्यामध्ये काहीच शिल्लक राहणार नाही तो गाळ आणि आपल्या केसांना छान असं लागेल आणि वॉश सुद्धा करायला इझी जाईल. म्हणून मी हे कपड्यामध्ये अशा प्रकारे गाळून घेते बघा. पेस्ट असते ना तर छान अशी मऊसूत असं मुलायम क्रीम सारखी आपल्याला पेस्ट भेटणार आहे इथं. हे जे मास्क मी बनवलेलं आहे ते तुम्ही एकदा केसांना लावून बघा. तर तुम्ही का वेस्ट करता, एवढे सारे आम्ही त्याच्यात घटक घातलेले होते. मेथी दाणा पण आहे त्याच्यामध्ये, काळे तिल असतात ना ते पण आहे. तर ते मी फेकून दिलेले नाहीत, गाळ असताना तर तो फेकून दिलेला नाही. अशा प्रकारे पेस्ट त्याची काढून घेतलेली होती आणि केसांना सुद्धा लावायला इझी जाईल, अशा प्रकारे वॉश करायला सुद्धा आपल्याला इझी जाईल, म्हणून मी असं कपड्यामध्ये ते गाळून घेतलेलं आहे. हे सर्व आहे ना ते माझ्या केसांना लावणार आहे छान असं मस्तपैकी. आणि
केसावरती पंधरा ते वीस मिनिटे तुम्ही ठेवू शकता किंवा अर्धा तास जरी ठेवला तरी चालेल. त्याच्यानंतर तुम्ही हेअर वॉश करून घ्या. खूप छान रिझल्ट आहे याचा सुद्धा. खूप छान मास्क बनलेलं आहे, कारण मी काही फेकून दिलेलं नाही तो गाळ. आणि ऑइल बनवून झाल्यानंतर तुम्ही अशा प्रकारे हेअर वॉश करून झाल्यानंतर छान असं केस असतात नंतर ड्राय करून घ्या आणि त्याच्यानंतरच तुम्ही केस बांधू शकता किंवा वेणी घालू शकता. ओले केस असतात ना तर तुम्ही बांधल्यानंतर त्याच्यामध्ये केस खूप गळायला लागतात आपले, त्यामुळे ड्राय करूनच तुम्ही वळवा. आणि हिटिंग टूल्स असतात ना तर जास्त प्रमाणात वापरू नका, जेवढं काही होईल ते तेवढं टॉवेलनं सुकवायचा प्रयत्न करा केस आपले. संध्याकाळची वेळ असते ना तेव्हा आपण केस पुन्हा एकदा विंचरावं लागतं.
सकाळी विंचरतो ते वेगळंच, पण संध्याकाळी सुद्धा आपण आपल्या केसांची निगा राखली पाहिजे. कारण डेली आपण केस सकाळी विंचरतोच, त्याचबरोबर आपण संध्याकाळी सुद्धा केस विंचरणं तितकंच गरजेचं आहे. मी संध्याकाळचे दररोज केस विंचरते माझे आणि केसांची छान अशी वेणी घालून झोपते. कारण केस जर मोकळे सोडून आपण झोपलो तर त्याच्यामध्ये खूप असं गुंता होतो केसांचा. आणि सकाळी उठल्यानंतर आपण जेव्हा हेअर जे विंचरायला लागतो तेव्हा आपले केस बघायचं किती खूप असे गळतात आणि गुंता झाल्यानंतर ते आम्ही पटपट विंचरतो, त्याच्यामुळे सुद्धा केस तुटू शकतात. त्यामुळे छान अशी वेणी घाला केसांची. तुम्ही ऑइल लावून झोपला तरी चालेल. ऑइल लावून थोडीशी मसाज करून केसांची वेणी घालायची अगदी टोकापर्यंत आणि एक रबर बांधायचा केसांना, तसंच ठेवून द्यायचं आणि सकाळी उठल्यानंतर हेअर वॉश करायचं. त्याच्याने सुद्धा खूप छान फरक पडतो. वेणी घातल्याने सुद्धा मोकळे केस ठेवून झोपू नका केव्हाही चुकून सुद्धा, कारण विंचरायला खूप आपल्याला कठीण जातं, ते कम्फर्टेबल सुद्धा वाटत नाही केस सोडून झोपल्यानंतर. म्हणून मी म्हणते की केस बांधून झोपा, वेणी घालून झोपा. छान असं ऑइल करून झाल्यानंतर जास्त काही ऑइल लावायला जाऊ नका. केसांचे रूट असतात ना तर ते पोर्स असतात ना एकदम पॅक होतात आणि केसांची जी स्किन असते ना त्याला ऑक्सिजन मिळत नाही. त्यामुळे जेवढा आपल्या रूटला जेवढं काही तेल लागेल ना तेवढंच आपण लावलं पाहिजे. प्रमाण प्रमाणाच्या बाहेर जर आपण कोणतीही गोष्ट केली ना तर ती त्याचे साईड इफेक्ट आपल्याला होतातच. म्हणून तेल तेल लावताना सुद्धा विचार करून लावलं पाहिजे. आपण केसांच्या रूटला जेवढं जसं तेल लावतो ना तसं आपल्या केसांची लेंथ असते ना तिथं सुद्धा आपण ऑइल केलं पाहिजे. की त्यांना सुद्धा मॉइश्चरची गरज असते बघा. तर केसांची जेवढे आपले रूट असतात ना तिथं सुद्धा ऑइल छान असं लावून घ्या आणि केस बांधून झोपा तुम्ही. जितकं गरजेचं आपल्या केसांना तेल आवश्यक असतं तसंच आपल्या केसांना पुऱ्या हेअर मास्क सुद्धा लावणं ग तितकंच गरजेचं आहे. म्हणून मी हे मास्क आहे ना ते बनवलेलं आहे. आणि पुढच्या माझ्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता मी छान असं हेअर मास्क सुद्धा बनवणार आहे. केसांना ते पुऱ्या लेंथला आपल्या केसांना प्रोटेक्ट देतं त्याच्यासाठी. तर जेवढं आपण केसांचे स्कॅल्प असतं ना रूट तितकी काळजी घेतो तितकीच आपल्या केसांची पुऱ्या लेंथची सुद्धा काळजी घेणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्या केसामध्ये फाटे फुटण्याची शक्यता खूप कमी प्रमाणात होते, हळूहळू कमी व्हायला लागते.
फाटे जे फुटतात ना, तर ते फाटे जास्त प्रमाणात फुटले तर आपले केस सुद्धा वाढत नाही, तिथंच वा थांबते केसांची वाढ सुद्धा. म्हणून आपल्या केसांना हेअर मास्क सुद्धा लावणं गरजेचं आहे तितकं. केस आपले सॉफ्ट, सिल्की, शायनी करतात. केसामध्ये जास्त करून कुंता होत नाही. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you, bye.